हे गाईज, आता पीक मे महिना चालू आहे आणि आम्ही गावाला आलो आहे. आम्ही आता चाललेलो आहोत रानामध्ये रानमेवा गोळा करायला. तर चला माझ्यासोबत बघूया आपल्याला काय काय मिळतंय. कैऱ्या, पिक्के आंबे, रान आंबे, रानातले आंबे चोखायचे आणि थोडेसे काजू आणि पिकलेली करवंद. मागच्या वेळेस आपल्याला कच्ची करवंद मिळाली होती, यावेळेस पिकलेली करवंद.
दगड मारू नको.
शाबास.
फुगलाय.
अरे नाही नाही, चांगली काठी आहे.
शाबास. दोन काट्या.
आता हातच लागत नाही.
चुकला शॉट.
मी आता मारतो. आई.
हा हा, ए ध्रुव, ए ध- हा, मार मार. अरे लागला लागला, टच करून गेला फक्त.
व्हेरी गुड. पुढे नको जाऊस रे. हे बघ.
अरे वा! लय थांब थांब थांब.
ते काठी बाजूला कर आबांची.
इथेच राहू दे. पिशवी नाही तरी आणली आहे. छोटी नाही. काजूच काजू, काजूच काजू. फक्त छोटी जाते एकदम बियांची. तिथे पडलेली.
हा आवाज आहे ना, हा रान कोंबड्या, पान कोंबड्या आणि रानात जे काही पक्षी आहेत त्यांचा आहे. आम्ही आता पूर्ण डोंगर चढून वर आलो आहे रानामध्ये, पूर्ण दम लागला आहे. चला पुढे बघू काय काय मिळतंय. असं सगळं दृश्य आहे माझ्या मागे.
पूर्ण ढग आलेत, पण संध्याकाळ व्हायची पण वेळ आली आहे. आम्ही अजून पण रानात आहोत आणि वातावरण तसं असं आहे, पण वरती ढग आहेत. हा, वरती डोंगराच्या एकदम वरती एक मंदिर आहे. तर वरच्या येलुबाईच्या मंदिरामध्ये आत्ता आपण जाणार आहोत. तर चला माझ्यासोबत. आलेलो आहोत येलुबाईचं, येलुबाईच्या देवळाच्या जवळ आपण आलेलो आहोत. हे मागचं हे देऊळ. चला,
हो, न्यायचेच आहे.
हो,
पाण्यात टाकून खायचे. नाही दाखव.
इथे आल्यावरती आम्हाला भरपूर पिके रायवळी आंबे मिळाले, चोखायचे आंबे. मी एक खाते.
हे आत्ता आम्ही आंबे पाडलेत आणि हे आता पिशवीत भरून आम्ही नेणार आहोत. रानात येऊन आंबे पाडणं म्हणजे वेगळीच मज्जा असते. म्हणजे आपण विकत घेतो ते वेगळं आणि कुठेतरी जाऊन आपण स्वतः आंबे पाडतो आणि घरी नेतो ते अगदी वेगळं. इथे ना आता रान कोंबड्यांचा आवाज येईल बघा.
भेकर भेकर आहे ते.
आत्ता बघितली ती होती भेकराची विष्ठा. त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की ते कळपाने एकाच जागेवरती विष्ठा करतात सगळे जंगलातले भेकरं. आणि हो, ह्यावरून आपल्याला कळतं की ह्या जंगलात कोणते प्राणी अस्तित्वात आहेत आणि काय.
ते मी घेऊ का प्रीतम? तू पण आहे.
चला हाताला आंबे लागले, चला रे चला.
पाड पाड ध्रुव.
पडला. हे ती बघ मोठी काठी बाई, ही बाई काठी बघ.
तो नको, कच्चा आहे, बाजूचा पाड, बाजूचा पाड.
ध्रुव काठी बाई.
डायरेक्ट ठेवा.
तर हे बघा, आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे, ह्यातसुद्धा जाती असतात रान आंब्यांमध्ये, चोखायचेच असतात पण त्याच्या टेस्ट वेगवेगळ्या असतात. आधीचे तोडलेले वेगळे, हे वेगळे.
हे चिकेरी बोलतात ते.
मग काय करायचं, काढायचे की नाही?
का
हाय तेवढे बस.
काय जबरदस्त काढले.
हे काय?
हे माझ्या लेकाला घे ग गुड्डे.
चिनूचा आंबा.
तर नाही ते डोक्यात.
दांडा काढायचा असा.
ए, तो काय आंबा?
हे बघ.
हम्म.
हे झाड आलं ना.
घे आता, नको आहे.
हे घे, हे घे.
हवे दे.
काठी मारली तरी निघतील पटकन. ती छोटी काठी मार ना.
हे घ्या, हे बघा.
ई थांबा.
पडला.
अजून दोन आंबे आहेत. तीन आंबे आहेत. ए ए आता मागे नाही ते लागेल मी ते. ए थांब हा.
जायचं अजून?
हाच आता रोड.
हाच आहे.
रस्ता माहिती आहे ना?
तर हे आहे डोंगरावरचं येलुबाईचं मंदिर. तर इथे लॉक नसतो पण एक कडी असते. तर आतमध्ये लाईटसुद्धा नाही आहे, कारण जंगलात लाईटचं कनेक्शन नाही आणू शकत. तर आपण जाऊन बघूया.
काहीच दिसत नाही. तर हे आहे मंदिर. काहीच दिसत नाही कारण इथे लाईट नाही, जंगलातलं मंदिर आहे. नमस्कार करूया. आता आंबे, करवंद, मोठी मोठी चांगली पिकलेले आंबे वगैरे असं बरंच काय काय मिळ मिळालेलं आहे. आम्ही चाललो आहे परत घरी. परत हा डोंगर उतरायचा आहे आणि घरी जायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते काय काय आम्ही गोळा केलं आहे. मी सगळं डायरेक्ट भरलं आहे पिशवीमध्ये आणि आता घेऊन चाललो आहे. डायरेक्ट घरी गेल्यावर बघू किती क्वांटिटी आणि काय काय किती आंबे मिळाले. तर अशा प्रकारे आज आम्ही रानमेवा जमा केला आणि आता आम्ही घरी चाललो आहे. पण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आम्ही जवळजवळ टोपलीभर आंबे जमा केले आणि फार मजा आली.